कुवेतमध्ये एका बहुमजली इमारतीला लागलेल्या आगीत एकोणपन्नास जणांचा मृत्यू तर पन्नासहून अधिक जखमी. मृतांमध्ये बेचाळीस भारतीयांचा समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला स्थितीचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून इटलीच्या दौऱ्यावर. तेरा ते पंधरा जून दरम्यान होणाऱ्या जी सेव्हन देशांच्या परिषदेला राहणार उपस्थित. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून पेमा खांडू यांनी घेतली शपथ. सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची पदवीपूर्व राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीट परीक्षेत वाढीव गुण दिलेल्या विद्यार्थ्यांचं स्कोअर कार्ड म्हणजे गुणपत्रिका रद्द करण्याचा एन टी एचा निर्णय. नीट परीक्षेदरम्यान कोणताही गैरप्रकार किंवा भ्रष्टाचार झालेला नाही, मात्र या गोंधळासाठी जबाबदार दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूयॉर्क इथं झालेल्या सामन्यात भारताची अमेरिकेवर मात, अंतिम आठमध्ये केला प्रवेश.